जय हरी माऊली.
जय हरी.
कुठून आला माऊली तुम्ही?
परभणी, सिंगणापूर, दस्तापूर.
किती वारी आहे तुमची?
चोवीस.
चोवीसावी. ब- आळंदी पण चालते येता का?
चालू चालू.
काय अडचण तुम्हाला जेवणाची याची काय?
काही काय
काय नाही. पाण्याची गैरसोय वगैरे काय?
काही
काय नाही. शासनाने तुम्हाला वीस वीस हजार रुपये तुम्हाला मिळेल का? का नाही दिले?
आमचे नंबरचे नसल्यामुळे आम्हाला काय आणि ते
दिले नाहीत का? बरं बरं बरं. तुम्ही काय का आप- हे केलं नाही का? मागणी केली नाही काय?
नाही नाही, मागणी नाही केली.
नाही केली का? बाकी कशी काय वाटते वारी तुम्हाला चोवीस दिवस झालेला?
आनंदाची वारी वाटते.
आनंदाची वारी.
प्रसन्नतेची
आता तुम्ही जवळ आला आता, पांडुरंगाच्या जवळ आला आता.
वारी. अवघ्या दोन मुक्कामावर आम्ही आलो.
दोन मुक्कामावर आलाय. कसं वाटतं गावाकडे जायचं आता दोन दिवसानंतर?
आणि आम्हाला श्री गावाकडे जाऊशी असं वाटत पण हे श्री गुरु मारुती महाराज दस्तापूरकर यांची जी प्रेरणा आहे, जी प्रसन्नता जी आम्हाला दिलेली त्यांनी आशीर्वाद रूपी, ही असं सतत आमच्या पाठीशी राहावं आणि आमच्या हातून हे कार्य होत राहावं एवढीच त्यांच्या चरणी विनंती.
वाटत नाही. हा हा जय
आमचे मालक अच्युत महाराज दस्तापूरकर खूप मोठे आहेत.
हा
आम्हाला असं दिंडीच्या बाहेर हात पसरायची गरजच नाही.
हा हा मग काय तुम्हाला दिंडीला काय अडचण येत नाही?
खूप रेलचेल भांडार आहे.
सगळं सगळं गा- पोत असतंय.
अजिबात अडचण नाही. काहीच गरज नाही.
सगळं पोत असतंय.
आम्ही हात नाही.
सगळे सोय. हा.
व्यवस्थित.
अरे वा, मस्त आहे तुमचं. महाराजांची कृपा, पांडुरंगाची कृपा तुम्हाला.
पांडुरंगाची कृपा, अच्युत महाराज दस्तापूरकर, गुरुवर्य वैकुंठवासी मारुती महाराज दस्तापूरकर
अच्युत महाराज दस्तापूरकर.
महाराज रोज काळजी घेतात ना.
यांची कृपा असल्यामुळे
हा धन्यवाद, धन्यवाद. ओके, जय हरी.